जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई APMC Mumbai येथील वाशी मार्केटचे कांदा बाजारभाव दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजीचे, आजचे म्हणजेच शनिवारचे. मुंबई APMCमध्ये बाजारभाव प्रति किलो याप्रमाणे आहेत. गोळे कांदे 32 ते 33 रुपयाने गोळे कांदे विकले गेले, तर एक नंबर कांद्याला 29 ते 31 रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाला. दोन नंबरचे कांदे 27-28 रुपये, गोल्टा 22-27 रुपये, गोल्टी 15 ते 21 रुपये, तर चोपडे खाद 10 ते 24 रुपये, तर सफेद कांदे 35 ते 40 रुपयापर्यंत सफेद कांदे विकले गेले. लसणाचे बाजारभाव 250 ते 270 रुपये, उटी एक नंबर तर दोन नंबर 200 ते 250 रुपयापर्यंत होते. तर बटाट्याचे बाजारभाव पाहूयात आपण काय होते. शुगर फ्री 29, 27 ते 29 रुपये शुगर फ्री बटाट्याला बाजारभाव पाहायला मिळाले, तर गुल्ला 15 ते 19 रुपये असा बाजारभाव होता. तर सुके 27 ते 29 रुपये UPमधले बटाट्यांना बाजारभाव आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा. बेल.